कोळसेवाडी कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या महत्वाच्या दोन आरोपीकडनं एका आरोपीकडनं जवळपास पाच गुन्हे तर दुसऱ्या आरोपीकडनं चार गुन्हे हे दोन्ही घरपुडीचे गुन्हे दोन्ही प्रकारचे जे गुन्हे आहेत ते सगळे घरपुडीचे गुन्हे आहेत असे उघड केलेले आलेले आहेत जवळपास एकोणीस तोळे सोनं आणि दुसऱ्या केसमध्ये जवळपास साडेच एक तोळे सोनं म्हणजे जवळपास वीस एकवीस टोळे सोन्याची जप्ती करण्यात आलेली आहे सदरचे दोन्ही गुन्हेगार अटक केल्याच्या नंतर एकाच्या बाबतीमध्ये युपीमध्ये जाऊन तपास करण्यात आला आरोपीही युपीमध्ये अटक करण्यात आला आणि त्यानंतरच्या तपासामध्ये जवळपास चार गुन्हे जे आहेत ते ओढ आलेले आहेत त्यामध्ये कोळसेवाडीचे तीन गुन्हे आहेत कोळसेवाडीचा दोनशे नव्याण्णव तीनशे चौदा हे दोन हजार चोवीसमधले दोन, दोन गुन्हे आहेत तर दोन हजार तेवीसमधला पाचशे चौपन्न नंबरचा गुन्हा दा दाखल होता तो उघडकीला आलेला आहे याबरोबर टिटवाळा पोलीस स्टेशनचा गुन्हा क्रमांक एकशे चार ऑब्लिक चोवीस हा पण उघडकीला आलेला आहे सदरचा आरोपी हा तेवीस तारखेला अटक करण्यात आला होता आणि आमच्या टीमने यू पीमध्ये जाऊन तपास करून त्याच्याकडनं जो मुद्देमाल आहे तो जप्त केलेला आहे आणि हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे त्याबरोबर दुसरा आरोपी अटक करून जवळपास पाच गुन्हे गुन्हा क्रमांक एकशे सतरा दोनशे अठ्याहत्तर तीनशे दोनशे त्रेसष्ट हे दोन हजार चोवीसचे तीन गुन्हे आहेत तर दोन हजार तेवीसचे सातशे पंचेचाळीस आणि सातशे ब्याऐंशी असे टोटल पाच गुन्हे दुसऱ्या आरोपीकडनं अटक करून उघडकीला आणण्यात आलेले आहेत सदरच्या आरोपीकडनं जो काही मुद्देमाल गेला होता तो जप्त करण्यात आलेला आहे अशा प्रकारे दोन आरोपीकडनं जवळपास नऊ गुन्ह्याचा मुद्देमाल मिळवून नऊ गुन्हे उघडकीला आणण्यात आलेले आहेत त्यापैकी एक गुन्हा जो आहे टे तो टेटवाळा पोलीस स्टेशन सोडला तर बाकी सगळे कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे आहे आमच्या डी बी टीमनं अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आणि जॉईंट सी पी सरांच्या आदेशाप्रमाणे अल्टन सी पी सर व डी सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय ए सी पी सर व आम्ही स्वतः आमचे क्राईम पी आय आमच्या डी बीचे अधिकारी आणि टीमने अतिशय चांगलं काम करून हे सगळे नऊ गुन्हे उघडकीला आणलेले आहेत अगदी अल्पावधीत या लोकांनी डिटेक्शन केलेलं आहे महत्त्वाचं म्हणजे ज्या गुन्ह्यामध्ये जेवढा माल गेला होता तेवढा सगळा मुद्देमाल यावेळी जप्त झालेला आहे त्यामुळे हे नऊ गुन्हे जे गोडगिला आलेले आहेत त्या सगळ्या फिर्यादींना लगतच्या काळामध्ये हे सगळा मुद्देमाल परत करून आम्ही अतिशय चांगला पायंडा या ठिकाणी पाडू इच्छितो एका आरोपीचं नाव आहे राहुल नागेश घाडगे हा महादेव बिल्डिंग या ठिकाणी विठ्ठलवाडीच्या भागात राहतो आणि दुसरा जो आरोपी आहे तो आहे राजेश अरविंद राजभर हा गंजारहित बाजार देवगाव पोस्टे लालगंज जिल्हा आजमगड उत्तर प्रदेश त्या भागातील आहे हे दोन्ही आरोपी हे घरफोडी विशेषत रात्रीला घरफोडी करत होते साधारणतः घरी कोणी नाही हे बघून एकतर लॉक तोडणे किंवा जे शक्य असेल त्या प्रकारे घर तोडून त्याच्या मुद्देमाल घेऊन जाण्याचे हे काम करत होते आणि घरफोडीचेच सगळे गुन्हे आहेत त्यामध्ये मोडस पण विशेषतः रात्री एखादा घर दिवसासुद्धा फोडलेला आहे परंतु मॅक्झिमम हे रात्रीच्या घरफोडे आहे